जसं आत्ता गौरीचं आहे की गौरीचे झुमके जसं तू म्हणालीस तसं तिच्या बांगड्याही आहेत ज्या मॅचिंग आहेत आणि मग तिचे जे काही कपडे आहेत, तिचे जे काही ड्रेसेस आहेत त्याच्यातनंच तिने ते बनवलेत का.
हं. हं. ओह!
आणि अ, तुम्ही जर पहिला प्रोमो पाहिला असेल मालिकेचा की ज्याच्यात गौरी तिच्या तिच्या तंद्रीत चाललेली आहे माहीबद्दल बोलत आणि मागनं अभिमन्यू सर येतात आणि ते तिच्या अंगावर ओरडतात, तर ती ते जे एक्सप्रेशन्स आहेत ना ते खरे एक्सप्रेशन्स आहेत, ते शिवानीचे एक्सप्रेशन्स आहेत. आईला अजूनही नाहीच पचलंय. <laughs> आई अशी मधनच मला अजूनही फोन करते आणि मला म्हणते की अं, बरं आहे ना, व्यवस्थित आहे ना, काय बोलता ग तुम्ही, काय बोलत असतेस तू subodh bhave? म्हणलं, आई असं थोडी असतं.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली मैत्रिणींना भेटतच असते. आज अशीच एक मैत्रीण भेटते आणि ती आता पुन्हा नव्याने आपल्या घरात डोकावणार आहे. रोज संध्याकाळी नऊ वाजता नव्याने भेटणार आहे. सो शिवानी एकतर कशी आहेस आणि tu bhetashi navyane, so कशी नव्याने भेटणार आहेस?
मी मस्त आहे, मी खूप खुश आहे. तुम्हाला सगळ्यांना नव्याने भेटायला खूप एक्सायटेड आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे पण खूप एक्सायटेड असाल, कारण अशी शिवानी तुम्हाला कधी भेटली नाहीये, गौरी तुम्हाला कधी याआधी भेटली नाहीये. सो गौरी सुद्धा तुम्हाला भेटायला खूप एक्सायटेड आहे आणि गौरी फक्त एकटी नाही भेटणार आहे. <laughs> सो असे आणखीन खूप सारे सरप्राईजेस आहेत, ते सुद्धा तुम्हाला लवकरच भेटणार आहेत. <laughs>
नक्कीच. सो गौरी तर भेटणार आहे, तन्वी सुद्धा भेटणार आहे का? आणि तन्वीच्या रूपात सुद्धा तूच भेटणार आहेस का? ही उत्सुकता आता ताणली गेली आहे. I am sure divulge करता येणार नाहीये, पण काहीतरी ही.
सगळं कळेल. तुम्ही जेवढे एक्सायटेड आहात ना तेवढीच मीही एक्सायटेड आहे. पण आता काहीच दिवस राहिले. सो I feel की तुम्ही आठ जुलैला रात्री नऊ वाजता मालिका बघा, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. <laughs>
सर, गौरी तर दिसून आली आहे आम्हाला त्या सगळ्या प्रोमोजमध्ये आणि तिचा लुक वेगळा आहे. जसं तू म्हणालीस तसं की शिवानी अशी दिसली नाही, अशी भेटली नाही आहे. ह्याच्या आधी तुझ्या वेगवेगळे लुक्स आहेत. शेवटचा जो होता तो तर डी ग्लॅम, म्हणजे अगदीच, अ, ती भूमिका सगळ्यांच्या हृदयाच्या जवळची होती, ती तू केलीस आणि आत्ता पुन्हा एकदम अशी बबली छान, त्यात ते कानातले स्टेटमेंट ज्वेलरी असं सगळं.
हो.
सो कसं होतं हे ट्रान्झिशन?
मस्त होतं हे ट्रान्झिशन आणि I think ते खूप इम्पॉर्टंट असतं ना की तुम्हाला काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी त्या कॅरेक्टरमधल्या सापडतात. जसं आत्ता गौरीचं आहे की गौरीचे झुमके जसं तू म्हणालीस तसं तिच्या बांगड्याही आहेत ज्या मॅचिंग आहेत आणि मग तिचे जे काही कपडे आहेत, तिचे जे काही ड्रेसेस आहेत त्याच्यातनंच तिने ते बनवलेत का, त्याचे जे आपण राहिलेले कापड असतो त्याच्यातनं आपण कधी कधी करतो ना छोट्या छोट्या गोष्टी घरी, तर तसं तिने काही केलंय का, तसं तिला करायची आवड आहे आणि मग ती ते करते.
हम्म. हम्म. ओ. हम्म, हम्म. राईट, राईट, राईट. हम्म.
सो तू जसं जसं आता मालिका बघाल तुम्ही, तुम्हाला वेगळे वेगळे लुक्स दिसतील गौरीचे आणि त्याच्यात तुम्हाला कळेल की तिने ते फॉलो केलंय की तिच्या ड्रेसला मॅचिंग कानातले आणि बांगड्या तिने वापरल्यात आणि ते त्याच कापडातनं केलेल्या आहेत.
म्हणजे हा लुक आता लवकरच ट्रेंडमध्ये येणार आहे आणि
अरे शंभर टक्के ट्रेंडमध्ये येणार, शंभर टक्के.
आणि तू आम्हाला दाखवणार आहेस की ते बनवायचं कसं हे सुद्धा.
हो, येस येस, हंड्रेड पर्सेंट दाखवेन मी.
सो हे डन आहे. त्यासोबत I am sure अनेक प्रश्न आले असतील की जेव्हा कळलं की subodh bhave आहे बरोबर, हे आहे, हे सगळं, पण जेव्हा पहिल्यांदा त्यांना यानिमित्त भेटण्याचा योग आला तेव्हा मनात काय घालमेल सुरू होती?
घालमेल म्हणजे <clears throat> खूप भीती वाटली होती. आणि तुम्ही जर पहिला प्रोमो पाहिला असेल मालिकेचा की ज्याच्यात गौरी तिच्या तिच्या तंद्रीत चाललेली आहे माहीबद्दल बोलत आणि मागनं अभिमन्यू सर येतात आणि ते तिच्या अंगावर ओरडतात, तर ती ते जे एक्सप्रेशन्स आहेत ना ते खरे एक्सप्रेशन्स आहेत, <laughs> ते शिवानीचे एक्सप्रेशन्स आहेत. कारण मला खरंच भीती वाटली होती तेव्हा. जेव्हा सरांचा एक आवाज वाढला ना त्यावेळेस मी अशी असं झालं होतं मला. तर ते खरे एक्सप्रेशन्स आहेत आणि पण ते तेवढ्याच पुरता होते. आता तसं नाही आहे. आमच्या दोघांमध्ये एक कम्फर्ट झोन क्रिएट झालेला आहे आणि आता दोघंही सीन अजून छान करण्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत, कारण अगदीच सुरुवातीचे काही दिवस आहेत. सो आत्ता खूप कॅरेक्टरवर काम, त्याच्यावर चर्चा, गप्पा, फिराफिर प्रमोशनच्या निमित्ताने आणि त्याच्यावरनं खूप वेगळ्या वेगळ्या विषयांवर गप्पा, हे सगळं आता सुरू झालंय.
हेच अ, जसं हा प्रश्न मी सुबोध सरांना पण विचारला होता की आता ए I technology आहे, नसती तर तिथे कोणीतरी अभिनेता असता जो माहीची भूमिका करत असता. तुला जर त्या भूमिकेबरोबर जो कोणी सो को स्टार असता तो कोण असावा असं वाटतं?
बापरे, खूप डेंजर प्रश्न आहे हा. मला नाही आत्ता असं कोणाला सांगता येणार की ह्या ह्या व्यक्तीनी ते करावं. नाही, मला असं एक्झॅक्टली सांगता येणार, I don't know. म्हणजे
चला आपण हे ऑपोजिट करूया की आता चल तन्वी या वयातली, तन्वी किंवा गौरी या वयातली आहे, पण समजा गौरी जेव्हा मोठी होईल किंवा ती त्या त्या तन्वीच्या त्या एजला जाईल जे आत्ता अभिमन्यू सर आहे, तेव्हा ए आय नसेल तर तुला कोण वाटतं की तुझी भूमिका त्या व्यक्तीने करावी?
मला एक्झॅक्टली नाही सांगता येणार, पण मी तिची खूप मोठी फॅन आहे म्हणून मुक्ता बर्वे.
अरे वा, सुंदर.
<laughs> हो, म्हणजे मी तिची खूप मोठी फॅन आहे, पण मला मी वेडी होईन जर असं काहीतरी झालं ना.
चल let's hope असं काहीतरी कधीतरी घडून येईल. सो आता तर नवीन प्रवास सुरू झालाय. जाता जाता अ, अजून खूप बोलायचं आहे, खूप भेटायचं आहे, कारण की पुन्हा नव्याने भेटणार आहोत तुला, कारण की आता तू स्वतःला या सगळ्यातून गवसत असशील, अ, पण या सगळ्या भूमिकेतून बरंच काय काय देत असशील.
हंड्रेड पर्सेंट.
तू तुझ्या स्वतःला नव्याने भेटली आहेस का या गौरी निमित्त?
हो, खूप. आत्ताशी सुरुवात आहे, पण मला आत्ताच ही गोष्ट रिअलाईज झाली आहे की ना गौरी खूप क्युरियस आहे, खूप जास्त क्युरियस आहे. आणि कधी कधी म्हणजे शिवानीचा असा स्वभाव आहे की मी पण क्युरियस आहे, पण मी ना कुठेतरी कधीतरी आळशीपणा करते किंवा तिथपर्यंत जायला मला कधी कधी भीती वाटते. एखाद्या प्रश्नाच्या शेवटापर्यंत जायचं असेल तर मला भीती वाटते किंवा मी कधी कधी खूप आळशीपणा करते. पण गौरी तशी नाही आहे. सो मी गौरीकडनं आत्ता सध्या ते खूप शिकतेय की जर एखाद्या गोष्टीच्या बाबतीत आपण क्युरियस आहोत तर त्याच्या शेवटापर्यंत जायलाच पाहिजे आणि मग आपल्याला त्या गोष्टीचं सगळं ज्ञान यायला पाहिजे.
वा, आईची काय रिॲक्शन होती जेव्हा हे सगळं कळून आलं की subodh bhave बरोबर स्क्रीन शेअर करणारी अशी एखादी भूमिका असेल? Because नातं खूप छान आहे, खूप काय काय नेहमी काय नाही काय सुरू असते हे आम्हाला माहिती आहे. सो काय रिॲक्शन?
आईला अजूनही नाहीच पचलंय. <laughs> आई अशी मधनच मला अजूनही फोन करते आणि मला म्हणते की अं, बरं आहे ना, व्यवस्थित आहे ना, काय बोलता ग तुम्ही, काय बोलत असतेस तू subodh bhave? म्हणलं आई असं थोडी असतं. तिला फार प्रश्न आहेत, तिला फार उत्सुकता आहे. माझ्या घरच्यांनी नवीन टी व्ही घेतलाय यासाठी की आम्हाला आम्हाला छान स्क्रीनवर तुला बघायचंय सुबोध सरांसोबत वगैरे.
वाव, साठी तुला बघायला. हां.
आत्ता काल परवाचीच गोष्ट आहे की माझ्या घरच्यांनी टी व्ही घेतलाय.
वा वा, बेस्ट आहे. म्हणजे चला हेही झालेलं आहे. So yes, thank you so much. छान छान असंच मस्त मस्त पुन्हा पुन्हा भेटत राहू. जाता जाता आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांना एक मैत्रीपर सल्ला द्यायचा असेल, काहीही सांगायचं असेल मैत्रीण म्हणून तर काय असेल?
मी आत्ताच गौरीकडनं शिकली आहे म्हणून मी तुम्हालाही सांगतेय की आपलं काय होतं ना की आपण कधी कधी खूप आळशीपणा करतो आणि आपण स्वतःकडे लक्ष देत नाही आणि मग आपल्याला एखाद्या गोष्टीत जर ज्ञान घ्यायचं असेल ना, आपण नाही चर्चा करत त्या विषयावर पटकन, किंवा आपल्याला असं होतं की नाही यार मी जर हे विचारलं तर समोरचा माणूस मला म्हणेल की तुला काय करायचंय, किंवा सांगू कधीतरी किंवा नंतर बोलू वगैरे. तर असं काही नाही आहे, आपल्याकडे आजूबाजूला खूप ज्ञान आहे अवेलेबल. आपण फक्त आळशीपणा करतो आणि आपण त्याच्या शेवटापर्यंत जात नाही. तर त्याच्या शेवटापर्यंत जा, कारण आपण जितकं घेऊ तितकं कमीच आहे. आणि जर अं, बाईनी जर मनावर घेतलं तर ती काय करू शकते हे मी वेगळं सांगायची गरज नाहीये. <laughs>
नक्कीच, खूप सुंदर आणि खूप छान सल्ला दिलाय. सो येस, तिचं ऐकूया, आपली मैत्रीण आहे. तुला आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा पुन्हा नव्याने भेटतच राहू.
येस, शंभर टक्के. मला सुद्धा तुम्हाला नव्याने भेटायला खूप आवडेल आणि माझी खूप उत्सुकता आहे. असंच प्रेम असू द्या.